नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत साखरपुड्यासाठी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. साखरपुडा झाला आज, आता लग्न करू जंगी. रावांची नेहमी साथ असू दे प्रत्येक वेळ प्रसंगी. चांदण्याच्या मोहराने रात्र केव्हा दाटली, सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे रावांना अंगठी घातली. विडा, सुपारी, फूल, पेढे आणि साखरेने भरलेले ताट, रावांनी अंगठी घालून केली साखरपुड्याची सुरुवात. झाला साखरपुडा गबाई थाटाचा, कारण रावांनी आणला शालू जरी काठाचा. लग्नाच्या आधी पहिला असतो साखरपुडा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. फुलांची माळ घालते गणपती बाप्पाच्या गळी, रावांचे नाव घेते साखरपुड्याच्या वेळी. मागवा आज भरपूर पेढ्यांचा पुडा, कारण राजा आणि राणीचा आहे आज साखरपुडा. हातावर मेहंदी आणि हिरव्या बांगड्यांचा चुडा, रावांसोबत झाला अखेर साखरपुडा. नव्या नवरीला शोभतो हिरव्या बांगड्यांचा चुडा, राजा आणि राणीचा आहे आज साखरपुडा. नाण्याच्या दोन बाजू, छापा आणि काटा, रावांसोबत साखरपुडा झाला, आता पेढे वाटा. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.